नमस्कार मित्रांनो, माझ्या शेतकरी राजेवाडी जामखेड चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज चला मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खरं तर खरं आज सात पॉईंट इतके ओझ वाढले की जरांगे पाटलाविषयी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलाविषयी तालुक्यातील एक छोटंसं गाव सरपंच खून झाला. मित्रांनो, अतिशय गंभीर गंभीरपणाने त्यांचं खूप ह्या अपेक्षा करून त्यांना हे करून असं सगळं टच करून केलेलं आहे. मित्रांनो, सगळं अख्खा बीड जिल्हा म्हणजे मराठी समाजांना सांगण्यात येतं की अशा प्रकारची जातीवाद करू नये आणि खूपच परिस्थिती झाली आहे मित्रांनो. आज आपल्या मराठीच्या माणसांची खूपच हाल चाललेली आहे आणि मराठी हा माणूस कसा पाहिजे मित्रांनो. मराठी माणसांचे आज खूपच की जातीवाद केल्यामुळे असे कुठले माणसं माहीत नाही त्यांनी खून केलेला आहे मित्रांनो. त्या सरपंचाची अशी की कुठंच त्यांना राहून दिलं नाही, असं प्रत्येक शरीरावर त्यांचं तसं असं करून खून करून करून त्यांचे अपहरण करून स्वतःचंच खून केला आहे मित्रांनो. खूपच अवघड परिस्थिती झाली आहे मित्रांनो की माझ्या सांगण्यात येते की असं कोणीही कृत्य करू नये वाट वाईट परिस्थितीने. आणि मी माझं जामखेड राजेवाडी जामखेड चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कम्प्ले कमेंट करा. तर तुम्हाला सांगतो मी ज्ञानेश्वर कुमटकर. खूपच ही परिस्थिती झाली आहे मित्रांनो. मी आज खरंच त्या सरपंचाचं अख्खा गावात मोर्चात आहे. तीन दिवस झालं त्या गावात त्यांनी रस्त्यावर माणसं आम्हाला मराठ्यांना न्यायच पाहिजे. आज जरांगे पाटलांनी असं आवाहन केलं की की आम सगळ्या मिळून आवाहन केलं असं मराठी माणसांना मस्त कोणी उठू नये, आपल्या स्वतःचा न्यायच पाहिजे, यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. असंच खूपच परिस्थिती आहे. हे असं कधीच इथून मागं झालेलं नाही. कोण अडवणार सरकार की काय देवेंद्र फडणवीसला म्हणा की असं कोणीच हे करू शकत नाही. मी ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर भाई, माझं यूट्यूब चॅनलवर सध्या खूपच मी खूप परिस्थिती आहे मित्रांनो. चार पाच दिवस झालं त्या गावात मोर्चा चालू आहे सतत की जरांगे पाटलांचं आव्हान आहे की ह्याला त्यांना सोडूच नाही. असे जातीवाद्यांना अनेक मराठ्यांना त्रास दिलेले आहे, खून केलेले आहेत, अनेक नेत्यांचा खून केलेत मित्रांनो. परंतु अवघड परिस्थिती झाली आहे मित्रांनो. ह्या ह्याने सकाळी ते यांनी खूपच परिस्थिती. लाईक करा, शेअर करा. Thank you. इथंच थांबतोय.